आपल्यासोबत आहेत महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राचार्य दिलीपजी हांडे सर. सर, नुकताच वीस तारखेला आपण एक पत्रकार परिषद घेतली आपण आणि वीस तारखेला मोठा भव्यदिव्य कार्यक्रम आहे, शेतकऱ्यांना मार्गदर्शन सुद्धा लाभणार आहे. नेमकं काय, कुठला कार्यक्रम होणार आहे सर?
अ, दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाविद्यालयामध्ये भारतीय कवक संस्था आणि महात्मा फुले कला वाणिज्य आणि सीतारामजी चौधरी विज्ञान महाविद्यालय वरुड यांच्या संयुक्त विद्यमानाने एक राष्ट्रीय सेमिनारचं आयोजन केलेलं आहे आणि त्या सेमिनारचं नाव आहे Recent Advances in Fungal Diversity and Agrobiotechnology. तर या सेमिनारमध्ये आपल्या महाराष्ट्रामधून अमरावती आणि नागपूर विद्यापीठामधून जवळपास शंभर संशोधक सहभागी होणार आहे. यामध्ये प्राध्यापक, संशोधक, विद्यार्थी आणि संशोधन विद्यार्थी हे सर्व सहभागी होणार आहे. या अ, सेमिनारकरिता भारतीय कवक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र खारवार वाराणसी येथून त्याला उपस्थित राहणार आहे आणि त्या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहे. तसेच या सेमिनारचा जो फायदा आहे हा शक्यतोवर जे विद्यार्थी संशोधन करत आहेत, तसेच या भागातील संत्रा विषयामध्ये त्या संत्र्याकरता ज्या काही बुरशी करून बुरशीमुळे होणारे रोग आहे त्या निमित्त पण या शेतकऱ्यांना पण या सेमिनारचा फायदा होईल. आणि तसेच या महाविद्यालयांनी आयोजित केलेला हा राष्ट्रीय सेमिनार निश्चितच सर्वांकरिता फायद्याचा होईल आणि याचा सर्वांनी लाभ घ्यावा या पद्धतीचं आय या पद्धतीचं आवाहन मी महाविद्यालयाचा प्राचार्य डॉक्टर दिलीप हांडे हे सर्वांना करीत आहे.
आपल्यासोबत होते महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर दिलीप हांडे सर. त्यांनी सांगितलं शेतकऱ्यांच्या नेमक्या काय समस्या आहे, विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन होणार आहे. याकरता वीस सप्टेंबरला महात्मा फुले महाविद्यालय येथे भव्यदिव्य एक प्र एक कार्यशाळा राबवल्या जाणार आहे. त्या कार्यशाळेमध्ये सर्व मान्यवरांच्या उपस्थित सर्व नेमकं शेतकऱ्यांच्या काय समस्या या संदर्भात त्यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे विनंती.